ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू झाला असून या पवित्र श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांची विशेष सेवा उपासना केली जाते. श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित असून श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची विशेष पूजा केल्यानं भगवान भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे आणि जे सत्य आणि सुंदर दोन्ही आहे तर तो शिव आहे. पाच देवांना पूर्ण ब्रह्म म्हणून ओळखलं जातं, ज्यामध्ये गणेश, शिव, शक्ती, विष्णू आणि सूर्य यांची गणना केली जाते. शिवशंकर नामाने विवेकाची तर शुद्धी होतेच, पण ज्ञानाने माणसाला मुक्ती देखील मिळते. देवादिदेव भोलेनाथ हे या पृथ्वीवर अस्तित्वात असलेल्या भूचर, जलचर आणि नभाचर या सर्व प्रकारच्या जीवांचे दैवत मानले जातात. तर अशा या भगवान भोलेनाथांना श्रावण महिना हा समर्पित आहे आणि या श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष सेवा उपासना केल्यास भगवान भोलेनाथांची कृपा आपल्या भक्तांना प्राप्त होते आणि त्यांच्या त्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. म्हणूनच श्रावण महिन्यातील सोमवारी अनेक उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष पूजा, सेवा, आराधना केली जाते. भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय असणाऱ्या वस्तू भगवान भोलेनाथांना अर्पण केल्या जातात. त्यापैकीच एक वस्तू मी तुम्हाला एक फूल सांगणार आहे, जे भगवान भोलेनाथांना अर्पण केल्यानं सर्व संकट, विघ्न, अडचणी, बाधा दूर होणार आहेत आणि भगवान भोलेनाथांच्या कृपेने घराची, मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर मी तुम्हाला जे आज एक फूल सांगणार आहे तर ते फूल आहे गोकर्णीचं फूल. आपले हिंदू वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं आणि गोकर्णीच्या फुलांचा उपयोग भगवान भोलेनाथ, श्रीहरी विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी माता आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. या गोकर्णीच्या फुलाचे अनेक फायदे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्यानं घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. आपल्या हिंदू धर्म ग्रंथानुसार या गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मी मातेशी संबंधित आहे. त्यामुळं ही गोकर्णी आपल्या घरामध्ये लावल्यानं आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचे वातावरण निर्माण होते. भगवान श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि गोकर्णीसोबत माता लक्ष्मी राहत असल्यामुळं घरावर कोणतंही संकट, विघ्न, अडचण, बाधा येत नाही. त्याचबरोबर गोकर्णीच्या फुलाने शनिदेवाचा कोप देखील शांत राहतो. घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं. यामुळं घरामध्ये सकारात्मकता राहते. सर्व कामं व्यवस्थित पार पडतात.
तर अशा या गोकर्णीच्या फुलाचा आपल्याला श्रावणातील सोमवारी एक उपाय करायचा आहे. तर श्रावणातील सोमवारी सकाळी तुम्हाला हे गोकर्णीचं फूल घरी घेऊन यायचं आहे. आता गोकर्णीमध्ये दोन रंग असतात, म्हणजेच एक सफेद रंगाचे गोकर्णीचं फूल असतं आणि एक निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल असतं. निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. आता श्रावणातील सोमवारी सकाळीच तुम्हाला हे फूल घरी घेऊन यायचं आहे. जर तुमच्या अंगणामध्ये जर हे गोकर्णीचा वेल असेल तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही मग कुठूनही ही गोकर्णीची फुलं आणू शकता. आता मी तुम्हाला ज्या काही सेवा उपाय सांगणार आहे तर त्याप्रमाणे तुम्हाला ही फुलं घ्यायची आहेत. आणि त्यानंतर तुमच्या जवळपास ज्या ठिकाणी शिवमंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा तुम्ही तुमच्या घरात देवघरात जरी शिवलिंग असेल तर त्या ठिकाणी करू शकता, किंवा भगवान भोलेनाथांची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही करू शकता. जर मूर्ती प्रतिमा असेल तर तुम्ही प्रतिमेवर अभिषेक करू शकत नाही, तर शिवमंदिरात जायचं आहे. तिथं जाऊन सर्वप्रथम तर भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा सेवा करायची आहे. पूजा करताना अभिषेक करताना भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे अगदी मनापासून आणि श्रद्धेने. त्यानंतर ही पूजा झाल्यानंतर अभिषेक झाल्यानंतर भगवान भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि आपण ज्या अक्षदा नेलेल्या आहेत तर त्यातील मोजून अकरा अखंड अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत. ही जी फुलं नेलेली आहेत तर ती अकरा आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत, उजव्या हातामध्ये. पुन्हा एकदा एकशे आठ वेळा भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि कुटुंबावरील घरावरील संकट दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जे कोणतंही विघ्न असेल, संकट असेल, बाधा असेल तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे अकरा फुलं आहेत जी अभिमंत्रित केलेली आहेत भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये बसून तर ती घरी घेऊन यायचं आहे आणि फुलं घरी घेऊन यायचं आहे. आता तुम्ही जर सोमवारी संध्याकाळी हा उपाय करत असाल तर मंगळवारी सकाळी तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल. तर ही फुलं आणून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना म्हणजेच मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. तुम्ही सोमवारी संध्याकाळी उपाय केला किंवा सोम मंगळवारी सकाळी केला तरी देखील चालेल. तर लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं एक वस्त्र घ्यायचं आहे, नवीनच असावं, ते कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं नस नसावं. आणि या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे फूल आहे तर ते फूल त्याबरोबर एक अखंड लवंग, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी बांधायची आहे. आणि तुमचं देवघर आहे तर त्यामध्ये एक पोटली तुम्हाला ठेवायची आहे. घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या वरच्या आतल्या बाजूला तुम्हाला एक पोटली बांधायची आहे. त्यानंतर तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ठिकाणी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय धंदा असेल तर त्या ठिकाणी देखील अशा प्रकारची पोटली बांधून ठेवू शकता. तुमची ज्या ठिकाणी पैसा अडका घरातील धन ठेवता तर त्या ठिकाणी देखील तुम्ही एक पोटली बांधून ठेवायची आहे. स्वयंपाकघरामध्ये देखील तुम्ही एक पोटली बांधून ठेवू शकता. प्रत्येक पोटलीमध्ये तुम्हाला एक फूल आणि मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर ते ठेवायचे आहेत. हे सर्व करत असताना मी अगोदर सांगायला विसरले, तर हे जे फूल आहे तर त्या फुलाची आपल्याला सर्वप्रथम विधिवत पूजा सेवा करून घ्यायची आहे आणि मगच तुम्हाला ही फुलं त्या ठिकाणी नेऊन ठेवायची आहेत. उरलेली जी फुलं आहेत तर ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी साधी सोपी श्रावणातील सोमवारी सेवा करायची आहे. श्रावणातील कोणतेही सोमवारी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल.
पहिल्या सोमवारी करा किंवा शेवटच्या सोमवारी करा किंवा तुम्हाला जर सोमवारी शक्य होत नसेल तर तुम्ही मंगळवारी करू शकता किंवा कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी देखील हा उपाय केला तरी देखील चालेल, जेणेकरून भगवान भोलेनाथांना हे फूल अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी या फुलामध्ये वास्तव्य करत असते. भगवान श्री हरी विष्णूंचा याला आशीर्वाद आहे. त्यामुळे तुम्ही जर ही सेवा अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा जर केली तर तुमच्यावर भगवान भोलेनाथ, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, शनिदेवांची कृपा राहणार आहे आणि तुमच्या कुटुंबावर कितीही मोठं संकट, विघ्न, अडचण, बाधा आली तरी देखील ते दूर होण्यास मदत होणार आहे. जर तुमच्या घरामध्ये जर गोकर्णीचा वेल नसेल आणि तुम्हाला जर हा गोकर्णीचा वेल अंगणामध्ये जर लावायचा असेल तर वास्तुशास्त्रानुसार गोकर्णी उत्तर ईशान्य दिशेला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला तुम्ही ही गोकर्णीचा वेल लावू शकता आणि गोकर्णी लावत असताना तुम्ही गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा एखाद्या शुभ मुहूर्तावर ही गोकर्णी आपल्या अंगणामध्ये किंवा दारामध्ये लावायची आहे. यामुळं भगवान भोलेनाथ, माता लक्ष्मी, कुबेर देवता तसेच भगवान श्री हरी विष्णू आपल्यावर प्रसन्न राहतात आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. कुटुंबावर कोणतंही विघ्न, संकट, अडचण, बाधा येत नाही आणि त्यासाठीच आपल्याला ही उपाय सेवा करायचा आहे. श्रावणातील सोमवार हा अत्यंत शुभ पवित्र दिवस असल्यामुळे आणि भगवान भोलेनाथांना समर्पित असल्यामुळे या दिवशी जर तुम्ही ही सेवा, हा उपाय जर केला तर भगवान भोलेनाथांच्या कृपेनं तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. परंतु कोणतीही सेवा, कोणताही उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवं, तरच केलेल्या या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर आजची आपली ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.